अधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहोत. नाशिक महानगरपालिकेमध्ये पिण्याचं पाणी सुद्धा मिळत नाही. या ठिकाणी तीन तीन आमदार निवडून आलेले भारतीय जनता पार्टीचे आणि भारतीय जनता पार्टीची गल्लीचे दिल्ली सत्ता असताना पाणी मिळत नाही प्यायला. भाजपचेच लोक मोर्चे काढायला लागलेले आणि आम्ही सुद्धा आज नाशिक शहराला संपूर्ण पाणी मिळावं यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. दोन दिवसात जर पाण्याचा प्रश्न सोडवला नाही तर आम्ही एक तारखेच्या नंतर इकडे जन आंदोलन करणार आहे, साखळी उपोषण करणार आहे आणि या शहरामध्ये पाणी मिळावं यासाठी आमचं खूप मोठं आंदोलन उभं करणार आहे. आणि जनतेने सुद्धा यामध्ये सहभागी व्हावं. अधिकाऱ्यांनी सुद्धा आयुक्त मॅडमला आम्ही सांगितलंय की दोन दिवसात पाणी नाही मिळालं तर आम्ही आंदोलन करू.
अण्णा, ज्या प्रा
नाशिक शहर महापालिकेमध्ये प्रशासक आहेत, अ, सगळ्या पक्षाच्या वतीनं पाण्यासाठीच अ, जे आहे ते अ, आयुक्तांची भेट घेतली जाते. अ, नाशिक महानगरपालिकेमध्ये भाजपची सत्ता होती, सध्या नाशिक शहरात तीन तीन आमदार भाजपचे, कसं बघताय?
त्यातले एक आमदार इथे आज.
स्वतः आम- स्वतः आमदार देखील आज
तेच मी बोललो तेच मी बोललो भारतीय जनता पार्टीचे तीन तीन आमदार आणि नुसता खोटा प्रचार केला जातो. विकास विकास कसला विकास आहे? पाणीच प्यायला मिळत नाही, सा शहरातले खड्डे सुद्धा बुजवती नाही आणि कसला विकास आहे?
नाशिक स्मार्ट
सगळा खोटं खोटं बोलतायत, लोकांना लुबाडताय, लोकांना फसवताय आणि आज पाणी मिळत नाही. आज आम्ही सुद्धा सगळे मनसेच्या वतीनं पदाधिकारी या ठिकाणी पाण्याचंच निवेदन द्यायला आलेलो आहे.
नाशिक
भाजपच्या आमदारांचं त्यांनी काम न केल्यामुळे आज जनता रस्त्यावर उतरते. त्यांचं लक्ष नाही आहे, त्यांचं कोणी ऐकत पण नाही, प्रशासन ऐकत नाही. यात जर महापालिकेच्या निवडणुका झालेल्या असतील, लोकप्रतिनिधी असते, अधिकाऱ्यांना जाब विचारला असता, म्हणून त्यांच्याचमुळे निवडणुका पण होत नाही आणि इथं नगरसेवक असते ती वेळ नसते आली आज.
नाशिकला पालकमंत्री पण नाही अजून, नेमकं नागरिकांनी कोणाकडे जायचं?
ते त्यांचे आम्हाला काही घेणं नाही, ते कोणाला करायचं करो, आम्हाला पाणी द्या, रस्ते द्या, लाईट द्या, पाणी द्या, लोकांना अन्न कप रोटी कपडा और मकान द्या. ते पालकमंत्री कोण होणार आहे? काय खायचे का आम्हाला त्यांच्या?
अण्णा, आयुक्तांनी तुम्हाला काय आश्वासन?
तेच पाण्याचा प्रश्न सोडवतो म्हणे. आणि खड्डे पण शहरातले खड्डे तुम्ही बघा, अख्ख्या शहरामध्ये खड्डे किती आहेत, ते खड्डे सुद्धा बुजवा आम्ही दोन दिवसात सांगितले.